युवा नेते माननीय ऋषिकेशदादा कराड यांचा रामवाडी येथे भव्य सत्कार. रामवाडीतील महिलासोबत केली दिवाळी साजरी. आपल्या अभ्यासू आणि धडाडीच्या कर्तृत्वाच्या जोरावर सन्माननीय ऋषिदादांनी युवा कार्यकर्त्याच्या मनात घर केलं आहे. त्यांच्या ह्यांच्या व्यक्तिमत्वामुळे भारतीय जनता पार्टीने त्यांची युवा मोर्चा लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड, माननीय नवनाथ भोसले यांची भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी व माननीय ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांची चिटणीसपदी निवड झाल्याबद्दल रामवाडी येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. गेल्या 8 वर्षापासून रामवाडी येथे महेंद्र गोडभरले व परिवाराच्या वतीने गावकऱ्यांसोबत दिवाळी साजरी केली जाते. मात्र यावेळी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विविध पदावर निवडी झालेल्या व्यक्तींचा सत्कार, रामवाडीकरांसोबत दिवाळी साजरी या दोन्ही कार्यक्रमाचे नियोजन महेंद्र गोडभरले परिवाराच्या वतीने करण्यात आले. यावेळी भाजपाचे युवा नेते ऋषिकेशदादा कराड यांची जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व भाजपाचे ज्येष्ठ नेते नवनाथरावजी भोसले यांची जिल्हा उपाध्यक्षपदी व ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांची जिल्हा चिटणीसपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. आपण ज्या मातीमध्ये जन्म घेतो त्या मातीतील लोकांना कधीच विसरायचं नाही, त्यामुळे हा उपक्रम सतत चालू ठेवावा व सर्वांसोबत दिवाळी साजरी करावी. पैसा हा सर्वश्रेष्ठ नाही, पैसा हा भरपूर जणांकडे असतो, पण तो समाजकार्यामध्ये लावण्यासाठी दानत लागते, असे मत सत्काराला उत्तर देताना भाजपाचे युवा नेते व युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश दादा कराड यांनी व्यक्त केले. पुढे बोलताना ऋषिकेश दादा कराड म्हणाले की, आज मला जिल्हाध्यक्षपद मिळाले, त्या माध्यमातून मी तळागाळात जाऊन भारतीय जनता पार्टीचे विचार व कार्य सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवून समाजामध्ये पक्षाबाबतची सकारात्मकता द्विगुणित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहीन. समाजातील युवा वर्गाच्या अडीअडचणी अगदी जवळून जाणून घेत त्यांना प्रगतीपथावर पोहोचवता येईल, असे सांगून यावेळी भाजपाचे युवा नेते ऋषिकेशदादा कराड त्यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी ओमप्रकाश गोडभरले, भाऊसाहेब गुळबिले, शरद दरेकर, ओम चव्हाण, राजू काळे, विजय चव्हाण, सुरेश गुड, दयानंद बानापुरे, दिलीप बरुरे, नारायण राठोड, दत्ता आंबेकर, अमर चव्हाण, शरद राऊतराव, संतोष राठोड, करण सुरवसे, रमेश काका गोडभरले, शिवाजी कलुरे, अण्णाराव कलुरे, देवीदास कुटवाड, रामदास काका गोडभरले, बाळू कुचमे, पांडुरंग दिवटे, नितीन गोडभरले, शालिग्राम गोडभरले, बाळू दिवटे, प्रेमानंद गोडभरले, राहुल गोडभरले, रमेश कोलपाक, श्रीनिवास गोडभरले, प्रमोद कुटवाड, व्यंकट गुरमे, संतोष नारळे, सुमित गोडभरले, महावीर गोडभरले, भूषण उगिले, ज्ञानेश्वर गोडभरले, बालाजी गोडभरले, राजेंद्र गोडभरले, रमेश कोलपाक, प्रल्हाद कलुरे, संताराम तिरुके, राजेंद्र गोडभरले, ज्ञानोबा शिगडे, नरसिंग सुरवसे, अंकुश सुरवसे, संजय मुसने, नरसिंग कोळगावे, माणिक मुसळे आणि तसेच गावातील महिला मंडळ व लहान थोर सर्व मंडळी उपस्थित होती. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.